आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अहमदनगर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देण्याच्या मागणीवर आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं. नामांतराच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी दिल्यानंतर आता अहमदनगर जिल्हा अहिल्यानगर म्हणून ओळखला जाणार आहे. बुलढाण्यात नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि शंभर खाटांचा आयुर्वेदिक रुग्णालय स्थापन करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री स्वतंत्र प्रभार अर्जुनराम मेघवाल यांनी आज नागपुरातील फेटरीजवळच्या शांतिवन या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संग्रहालयाला भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीत वापरलेल्या वस्तू प्रदर्शित करण्यासाठी चिंचोली इथं बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि सामाजिक सांस्कृतिक प्रशिक्षण केंद्र साकारण्यात येत असून तिथे वस्तू संवर्धनाशी संबंधित उपक्रमांची तपशीलवार माहिती मंत्र्यांनी जाणून घेतली. आपल्या एकदिवसीय नागपूर दौऱ्यात मेघवाल यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीला भेट देऊन आंबेडकरांच्या मध्यवर्ती स्मारकाला श्रद्धांजली अर्पण केली. माजी मंत्री भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. ते आज इंदापूर इथे माध्यमांशी बोलत होते. लवकरच ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा होईल अशी माहिती त्यांनी दिली. विलक्षण शक्ती धारण करणाऱ्या महिलांनी स्वतःमधील शक्तीचा बोध घेऊन पुनश्च भारतभूमीच्या उत्थानासाठी पुढे यावं असं प्रतिपादन प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यांगना पद्मविभूषण सोनल मानसिंग यांनी केलं. त्या आज राष्ट्रसेविका समिती नागपूर विभागाच्या विजयादशमी उत्सवात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. महात्मा गांधींचे विचार सध्याच्या काळात प्रासंगिक आहेत, त्यांनी सुरू केलेले विधायक कार्यक्रम आपण पुढे नेले पाहिजेत असं मत कुलगुरू प्रोफेसर कृष्णकुमार सिंह यांनी व्यक्त केलं. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात आज आयोजित राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सर्जनशील कार्यक्रम प्रयोग आणि आव्हानं या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्रात ते बोलत होते. महिलांच्या I C C T twenty विश्वकरंडक स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडसोबत होतोय. नागपूरसह विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये आज, उद्या आणि परवा हवामान सामान्य राहणार असून अत्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता नागपूर हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आली. दरम्यान पुढच्या आठवड्यात सात तारखेपासून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमान राहू शकतं असा अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.